नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही आपली एक महिन्याची हळद आहे. जून 21ला लागवड केली होती. एक महिना झाला आहे. हळद कशी निघाली पाहू शकता. पाऊस जास्त झालेला आहे. तर आपण पहिली ड्रिचिंग घेतो आहोत. ड्रिचिंगमध्ये मायकोरायझा, ट्रायकोडर्मा आणि मेटारायझिम असे तीन घटक आपण घेतलेले आहेत. मायकोरायझा फांदी मुळी वाढवण्यासाठी, दिलेले खत अपटेक करण्यासाठी, ट्रायकोडर्मा बुरशी लागू नये व Metarhizium उमणीसाठी. पाऊस जास्त झाल्यामुळे मर लागते आणि शेणखत असल्यामुळे उमणीचा प्रादुर्भाव दिसायला लागतो हळूहळू. त्यासाठी आपण Metarhizium, ट्रायकोडर्मा आणि मायकोरायझा घेतलेला आहे. हे एकरी प्रमाण म्हणायला घेतले असतं 200 ग्राम मायकोरायझा, 2 किलो ट्रायकोडर्मा आणि 2 किलो Metarhizium हे रात्रभर 200 लिटर पाण्यामध्ये भिजू घातलं होतं, 1 किलो गूळ टाकून, आणि आज आपण ड्रिचिंग करत आहोत. धन्यवाद.